आपला जो प्रश्न आहे की उद्याची जी प्रचार सभा आहे त्याची रणनीती काय रणनीती एकदम साधी आणि सोपी आहे जे सर्वसामान्यांचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांचाच उवापोह आणि भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांनी जो काही घोळ घातलेला आहे गेल्या सात वर्षात त्याचाच उवापोह या पत्रकार प्रचार सभेत होणार आहे या प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी तज्ञ संविधान तज्ञ कायदे कायदेतज्ञ मानवाधिकार कार्यकर्ते ऍडव्होकेट श्री असे साहेब येणार आहेत त्याचबरोबर आमच्या पक्षाचे शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी परिषद महाराष्ट्र राज्य आमदार बाळाराम पाटील साहेब सुद्धा असणार आहेत त्या सभेमध्ये आणि इतर जेही आपले नेते आहेत शेतकरी आणि त्यानंतर प्रचार सभा उरकल्यानंतर आपली प्रचार मिरवणूक असणार आहे त्या मिरवणुकीमध्ये सर्व लोकांपर्यंत आम्ही शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडीचे जो वचननामा आहे तो घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहोत पक्ष आरपीआय काय त्यांचं महायुतीचे जे घटक पक्ष आहेत आरपीआय आपल्याला माहिती आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट हा भारतीय जनता पक्षासोबत गेले कित्येक वर्ष आहे त्यांनी आंबेडकरी विचारधारा जी आहे ती रसा तळाला नेण्याचं काम केलेलं आहे इथे आंबेडकरी विचारधाराचं जे कार्य आहे ते आर एस एस विरोधी आहे भारतीय जनता पक्ष विरोधी आहे त्यामुळे भारतीय जनता पक्षावर युती करणं म्हणजे महापाप आहे आपण म्हटलात की च्या घटक पक्षाचा उमेदवार दिलेला आहे पण मला एक सांगा जर आर पी आय पक्ष आहे तर आर पी आय पक्षाचं चिन्ह काय आहे निवडणूक चिन्ह काय त्यांचं जर तो उमेदवार कमळाच्या चिन्हावरती लढ निवडणूक लढीत आहे तर तो भारतीय आठवण करून देतो की जिल्हा परिषद जेव्हा लढल्या गेल्या तेव्हा स्वतः सुनील साहेब निवडणूक लढले त्यांच्या प्रचार सभेत या उमेदवारांनी काय भाष्य केलेत तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओद्वारे या परस्पर भिन्न विचारांची अभद्र युती आरपीआय जीवावर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि शेतकरी कामगार पक्षाचं अगदी जवळच नातं आहे आणि म्हणूनच माझ्या आयुष्यातली मी पंधरा वर्ष फुकट घालवली पण आता विचार करण्याची वेळ आली आणि मी शेतकरी कामगार पक्षामध्ये गेल्या पंधरा दहा दिवसापूर्वी प्रवेश केलेला आहे मी इथं तुम्हाला खरोखर मनापासून सांगतो कि मी शेतकरी कामगार पक्षात आलो म्हणून बोलत नाही पण पंधरा वर्ष मी काही करू शकलो नाही आणि आता आमदार पाटील साहेब नवनिर्वाचित आमदार अळशेब पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केलेला आहे मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की ज्या उमेदवाराला आपला पक्ष म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपला बाप कोण आहे हेच जर त्यांना सांगायला जमत नसेल तर दुसऱ्याचा जर टिळा लावून इथं फिरत असतील अशा उमेदवाराला अजिबात मतदान करू नका एक ठणकावून सांगायला आलेलो आहे पूर्ण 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 ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकांना फसवण्याचं काम करत आहेत आम्ही सांगतायत का एकीकडे आम्ही रिपब्लिकन पक्षाचे आहोत अरे मग घ्या बाबा ना बाबासाहेबांनी आपल्या पक्षाची निशाणी घेऊ शकत नाहीत दुसऱ्याची निशाणी घेऊन निवडणूक निव लढतात त्यांना मात्र इथे अजिबात थारा नाही हे मी इथे सांगायला आलेलो आहे तुम्ही सांगा कोणी कुणाची निशाणी घेतलेली आहे ज्या पक्षाचं चिन्ह नाही असे म्हणणारे शेतकरी कामगार पक्षाचे माजी सदस्य ते होते ते शेतकरी कामगार पक्षाकडून निवडणूक सुद्धा लढवलेले आहेत आणि आता सांगतायत की निशाणी जर दुसरी असेल तर त्याला तुम्ही मतं द्यायची नाही मग जनतेने ठरवायचं आहे की कुणाला मतं द्यायची आहेत आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते सांगतात आणि भारतीय जनता पक्षाचा झेंडा हातात घेतात हे कितपत योग्य आहे ही वेळ जनतेने ठरवायची आहे जनतेला काय करायचंय आंबेडकर चळवळीच्या जनतेला काय करत आहे त्यांनी ठरवायचं आहे तरीही महायुती आणि भाजपाचे उमेदवार सर्वच बाबतीत वरचड करतायत असं चित्र पाहायला मिळत आहे काय भाष्य कराल किंवा काय सांगाल या तुम्ही असं चित्र कुठे पाहिलं एकूण निवडणुकीचा आराखडा किंवा पत्रकारांचा एक ओव्हरव्ह्यू आपण पाहिलं गेलं तर अशा बाबतीचं चित्र बोललं जात त्याची एक चर्चा त्याबद्दल काय आता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सा एक प्रकार काढलेला आहे आय आय म्हणतात ते आय बरोबर आहे तर चा जो काही प्रकार आहे तसाच प्रकार इथल्या उमेदवारांनी केलेला आहे फक्त मोठ्या मोठ्या जिप्सी मधून ओपन जीप मधून फक्त हात निर्वायचे लोकांपर्यंत पोचायचं नाही आणि लोकांना सांगायचं सा की आम्ही तुमचे सर्व तुम्हाला दिलेले आश्वासन पूर्ण करू आम्ही लोकांमध्ये गेलेलो आहोत तुम्ही माझे व्हिडिओज पहा मी ज्या कॉर्नर सभा केल्या लोकांना भेटलेलो आहे तर लोकांना त्यांच्या नगरसेवकांचं नाव सुद्धा माहिती नाहीये की त्यांचे माजी नगरसेवक कोण होते त्यांची ही म्हणजे पात्रता समजा आपण की जर नगरसेवकाचं नावच माहित नाही सर अर्थ नगरसेवक इथपर्यंत पोहोचलेलाच नाही आहे तर त्यांचं काय घेऊन बसलात तुम्ही त्यांना जनतेचे मुद्दे माहिती नाही आहेत जनतेच्या समस्या माहिती नाही आहेत मग कसलं आव्हान त्यांचं आम्ही ज्या लोकांपर्यंत पोहोचतो त्या लोक आम्हाला सांगतात की साहेब आमच्या घरामध्ये तीन दिवस पाणीच नाही आलेलं आहे जर म्हणजे भर निवडणुकीत जर पाणी नाही आलेलं तर विचार करा तुम्ही जनतेला काय मिळालेलं आहे त्यामुळे आव्हान वाहन असं काही नाहीये त्यांचं आज मुख्यमंत्र्यांची सभा रॅली राहते आयोजित केली आहे काय फक्त तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि आघाडीचं काय नुकसान होऊ शकतं त्यांच्या प्रचारसभे काय वाटतं मला खरं सांगू का मुख्यमंत्र्याने सभा घेणं प्रचार सभा घेणं इथेच भारतीय जनता पक्ष व प्रशांत ठाकूर हरलेले आहेत ही सर्वसामान्य ही निवडणूक आहे तिकडे मुख्यमंत्री मग त्यांनी पंतप्रधानांना बोलायला पाहिजे होतं ना नरेंद्र मोदी साहेबांनी बोलावलं पाहिजे होत त्यांनी की प्रचाराला या मुख्यमंत्र्यांचा वेळ काय रिकामा आहे का की प्रचार सभेला ते संबोधित करतील या काय अर्थ आहे याला याचा काही परिणाम जनतेवर होणार नाहीये मुख्यमंत्री येऊ देत की त्यांचे कोणीही महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष उदयेत रवींद्र चव्हाण येऊ देत त्याने काहीही फरक पडणार नाहीये महाविकास आघाडीची स्थिती फार भक्कम आहे पंचावन्नच्या वरती जागा महाविकास आघाडी काढत आहे कारण की लोकांना हे भारतीय जनता पक्षाचं महानगरपालिके सरकार नको आहे त्यांचे तोंड सुद्धा पाहण्याची इच्छा लोकांची नाही कारण तोंड त्यांना चेहराच माहित नाही लोकांना की कोण नगरसेवक आहे फक्त एकच चेहरा दिसतोय इथे ते म्हणजे प्रशांत ठाकूर तेही बाहेर कधी येतात फक्त फिता कापायला येतात उद्घाटन करायला येतात तुम्हाला एक मुद्दा सांगतो आता आपल्याकडे दिवाळी पहाटेचं फॅड आहे बरोबर आहे दिवाळी पहाटेचं फॅड जे आहे ते आपल्याकडून सुरू झालं वडाळे तलावाची ते दिवाळी पहाट साजरी केली जाते बरं ती दिवाळी पहाट पनवेल महानगरपालिका स्वतः करतं मग त्या प्लॅटफॉर्मवरती राजकीय नेते कशाला हवेत आणि तेही भारतीय जनता पक्षाचे कशाला हवेत मग तो खर्च कोणी केला तो जनतेचा जनतेचा खजाना तुम्ही राजकीय पक्षावरती लुटणार आहात का त्यामुळे प्रशांत ठाकूर असू देत किंवा त्यांचे इतर महायुतीमध्ये कुठलेही नेते असू देत त्यांनी पनवेलच्या विकासासाठी काहीही काम केलेलं नाहीये पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर बोलतात विमानतळा नाव आहे दुसरे मुद्देच नाही मालमत्ता कराचा मुद्दा लहान वाटतो का त्यांना दिबा पाटलाचं नाव लहान वाटतं का ज्या दिबा पाटला कुशीमध्ये रामशेठ ठाकूर साहेबांचं राजकारण फुललेलं आहे बरोबर मग तो मुद्दा त्यांना गौण वाटतं का ते स्वतः म्हणाले होते की जर दिबांचं नाव नाही ना लागलं तर मी काय करून घेईल बरोबर आहे ना त्यामुळे मुद्दा सर्वसामान्यांचाच आहे मालमत्तेचा कराचा करा मुद्दा सर्वसामान्यांचा नाहीये का शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडी जर सर्वसामान्यांचे मुद्दे घेत असतील तर ते सर्वसामान्य पोचत आहेत भारतीय जनता पक्षाकडे कोणता मुद्दा नाही आहे आपल्याला माहित आहे की आठ जणांची बिनविरोध निवडणूक निवडून ते आलेल्या आहेत पैशाचा वारेमाप वापर झालेला आहे त्यामुळे भारतीय जनता पक्ष मला सांगा की रामशेठ ठाकूर साहेब कधी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराला पण ते आज पडले ना त्यांची स्थिती दयनीय आहे म्हणून आज रामशेठ ठाकूर साहेबांना बाहेर पडावं लागलं लोकनेते आहेत ते बाहेर ते पडतात म्हणजे काय की प्रशांत ठाकूरे स्वतः अपशी ठरलेले आहेत विरोधकांची शिट्टी वाजवून तुमचं महाआघाडीच सरकार महानगरपालिकेवर अडकेल का असेल काय काय वाटतं तुम्हाला नाही शिटीही वाजणार आहे आणि मशानही जळणार आहे आणि तुतारीही वाजणार आहे त्यामुळे घाबरायचं काय कारण नाही आणि जो हाताचा पंजा आहे तोही सगळ्यांना दिसणार आहे सोळा तारखेला महाविकास आघाडीची जी परिस्थिती आहे फार सुस्थितीत आहे मी सांगतो पुन्हा एकदा की पंचावन्नच्या वरती नगरसेवक घेणार आहेत आणि महापौर जो आहे महाविकास आघाडीचा बसणार आहे मुद्दे जरा त्यांच्याकडे प्रभाग क्रमांक बारा मध्ये पाच उमेदवार आहेत नाही काही संभ्रमात नाहीये मतदार कसं आहे की जेव्हा महाविकास आघाडीच नेतृत्व बाराम पाटील साहेबांकडे आलं तर बाराम पाटील साहेबांचं मन एवढं मोठं आहे की कुठेही त्यांना असं वाटलं नाही की महाविकास आघाडी एखाद्याच कारणामुळे तुटावी त्यामुळे तसा कुठला धोका नाही आहे आम्ही सगळे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ते आले काय मी आले काय शेवटी महाविकास आघाडीचा घटक पक्ष जिंकणार आहे ना त्यामुळे काही फरक पडत नाहीये आणि महाविकास आघाडी जिंकणार आहे धन्यवाद साहेबांचं राहत ना एखादा प्रश्न विचार करून देतो तर महाप्रभाग प्रभाग, प्रभाग क्रमांकाचे निरीक्षक म्हणून आपली नियुक्ती करण्यात आलेली आहे काय वाटतं तुम्हाला महाआघाडीच महायुतीचं काय आव्हान आहे तुमच्या समोर मी ज्या प्रभागामध्ये काम करतोय प्रभाग क्रमांक बारा इथं महायुतीचं आम्हाला आव्हानच वाटत नाही कारण इथं पूर्णपणे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत भले आता तुम्ही प्रश्न विचारल्याप्रमाणे पाच उमेदवार असतील परंतु आमचे उमेदवार हे सक्षम आहेत सुशिक्षित आहेत इथल्या प्रभागातल्या अडचणीची ज्यांना जाण आहे आता जी आपल्याला आपल्या समोर अॅडव्होकेट इंगोली साहेब बोलले खूप हुशार व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीला निवडून आपण शेतकरी कामगार पक्षाने तिकीट दिलेलं आहे कारण जनतेची ज्यांना जाण आहे असेच उमेदवार आपण दिलेले आहेत आणि हे उमेदवार नक्की निवडून येतील महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे आम्हाला आशा आहे आणि सांगितल्याप्रमाणे हे ते सोळा तारखेला महाविकास आघाडीचीच सत्ता येणार आहे जनतेला मतदारांसाठी मतदान करण्यासाठी काय आवाहन करताय मतदारांना हेच आवाहन करतो की गेले दहा पंधरा वर्ष इथे तुम्ही बीजेपीचा भी आमदार दिलेला आहे आठ वर्ष त्यांच्याकडे महानगरपालिका होती पण तुमचे प्रश्न दशाच तसे राहिलेले आहेत तर ही लोक फक्त पैशाचा वापर करून आम्ही कधीही मतदारांना विकत घेऊ शकतो ही त्यांची भावना झालेली आहे ही भावना यावेळेस जनतेच्या मनात नक्की आक्रोश आहे की बाबा ह्यांना जर पैशाच्या जेव्हा हे जर आम्हाला विकत घेतील त्यावेळेस ही जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार इथं स्थापन होणार आहे सर काय उद्या प्रचार सभा ठेवले असून कसं नियोजन आहे आणि किती लोक सभेला येतील काय वाटतं अशीम सरोदे साहेबांची जी सभा ठेवली आहे अशीम सरोदे साहेब हे निर्भय बडोचे कार्यकर्ते आहेत आणि ते ह्या सरकारच्या नीती विरुद्ध अतिशय चांगल्या पद्धतीने अख्ख्या महाराष्ट्राभर प्रचार करत आहेत आणि त्यांना ऐकण्यासाठी तिथली जनता आतुर असते कारण त्यांचे विचार हे इथल्या पुरोगामीसाठी चांग अतिशय चांगले विचार आहेत आणि इथल्या ज्या समस्या आहेत हे देखील ते जाणून आहेत आणि ते चांगलं मार्गदर्शन करतील आणि त्यांच्या सभेला चांगली गर्दी जमेल हे आम्ही काळजी घेऊ सभेला कोणकोणते कौन नेते महत्वाचे प्रमुख येणार सभेला आमच्या पक्षाचे आमदार बाळाराम पाटील साहेब आहेत स्थानिक शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत ते सगळे या सभेला उपस्थित राहणार आहेत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती तुम्ही कसं धनशक्तीला कुठल्या प्रमाणे तोंड देणार आहात धनशक्तीला आम्ही तोंड देणं आम्ही जनतेच्या मनातले प्रश्न जनतेचे जे प्रश्न आहेत ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे धनशक्तीच्या जेव्हा आतापर्यंत त्यांनी सत्ता भोगलेली आहे धनशक्ती जी किती वेळ चालते हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे म्हणून लोक धनशक्तीच्या विरुद्ध लोक उतरलेली आहेत म्हणूनच आम्हाला अपेक्षा आहे की जनशक्ती धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती ही सत्ते देणार आहे धन्यवाद सर थँक्यू